अध्याय 27. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाचिया चरणा, विनवीतसे वचना ऐका श्रोते एकचित्ते. जय जयाजी सिद्धयोगी तू तारक आम्हा जगी, ज्ञान प्रकाश करणे लागी दिले दर्शन चरणांचे. चतुर्वेद विस्तारेसी श्री गुरु निरोपिती विप्रांसी, पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. शिष्यवचन ऐकोनी सांगता झाला विस्तारोनी, ऐक शिष्या नामकरणी अनुपम महिमा श्री गुरुचा. किती प्रकारे विप्रांसी श्री गुरु सांगती हितासी, न ऐकती द्विजतामसी म्हणती वादका पत्र देणे. ऐसे उत्तर ऐकोनी कानी कोप करीती श्री गुरु मनी, जैसे तुमचे अंतःकरणी तैसे सिद्धी पाववू म्हणती. सर्पाचे पेटारियासी कोरू जाता मूषक कैसी, तैसा पतंग दीपासी करी आपुला आत्मघात. तैसे विप्रमदोन्मत्त श्री गुरुमूर्ती न ओळखत, बळे आपुले प्राण देत दिवांधवत द्विज देखा. इतुके वर्तता ते अवसरी श्री गुरु देखती नरासी दूरी, शिष्यासी म्हणती पाचारी कवण जातो मार्गस्थ. श्री गुरुवचन ऐकोनी गेले सेवक धावोनी, त्या नराते पाचारोनी आणिला गुरुसन्मुख. गुरु पुसती त्यासी जन्म कवणे जातीसी, तो वृत्तांत सांग मजसी म्हणोनी पुसती तये वेळी. श्री गुरुवचन ऐकोन सांगे आपण जातीहीन, मातंग नाम म्हणोन स्थान आपुले बहिर्ग्रामी. तू कृपाळू सर्वाभूती म्हणोनी पाचारिले प्रीती, आपण झालो उद्धारगती म्हणोनी दंडवत नमन करी. ऐसे कृपाळू परमपुरुष दृष्टी केली सुधारस, लोहासी लागता परिस सुवर्ण होता काय वेळ. तैसे तया पतितावरी कृपा केली नरहरी, दंड देवोनी शिष्या करी रेखा सप्त काढविल्या. श्री गुरु म्हणती पतितासी एक रेखा लंघी रे ऐसी, आला नरवाक्या सरसी झाले ज्ञान आणिक तया. श्री गुरु म्हणती तयासी कवणे कुळी जन्मलासी, पतित म्हणे किरातवंशी नाम आपुले वनराखा. दुसरी रेखा लंघिता ज्ञान झाले मागुता, बोलू लागला अनेक वार्ता विस्मय करीती तये वेळी. तिसरी रेखा लंघी म्हणती त्यासी झाली ज्ञाती स्मृती, म्हणे गंगापुत्र निश्चिती वासतटी गंगेच्या. लंघिता रेखा चवथी म्हणे आपण शूद्र जाती, जात होतो आपुले वृत्ती स्वामी माते पाचारिले. लंघिता रेखा पाचवेसी झाले ज्ञान आणिक तयासी, जन्म झाला वैश्यवंशी नाम आपुले सोमदत्त.
सहावी रेखा लंघिता म्हणे आपण क्षत्रिय ख्याता, नाम आपुले विख्याता गोदावरी म्हणोनी. सातवी रेखा लंघिता क्षण अग्रजाती विप्र आपण, वेदशास्त्रादि व्याकरण अध्यापक नाम आपुले. श्री गुरु म्हणती तयासी वेदशास्त्री अभ्यास म्हणसी, आले विप्रचर्चेसी वाद करी त्यासवे. अभिमंत्रोनी विभूती त्याचे सर्वांगी प्रोक्षिती, प्रकाशली ज्ञानज्योती त्या नरा परियेसा. जैसे मानस सरोवरास वायस जाता होती हंस, तैसा गुरुहस्त स्पर्श पतित झाला ज्ञानराशी. नरसिंह सरस्वती जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू, अज्ञानी लोक म्हणती नरू तेची जाती अधःपाता. येणे परी पतितासी ज्ञान झाले आसमासी, वेदशास्त्र सांगेसी म्हणो लागला तये वेळी. जे आले चर्चेस विप्र भयचकित झाले फार, जिव्हा तुटोनी झाले बधिर हृदयशूळ तात्काळी. विप्र थरथरा कापती श्री गुरुचरणी लोळती, आमुची आता कायगती जगज्ज्योती स्वामिया. श्री गुरुद्रोही झालो जाण धिक्कारिले ब्राह्मण, तू अवतार गौरी रमण क्षमा करणे स्वामिया. वेष्टोनिया मायापाशी झालो आपण महातामसी, नोळखो तुझ्या स्वरूपासी क्षमा करणे स्वामिया. तू कृपाळू सर्वाभूती आमुचे दोष नाणी चित्ती, आम्हा द्यावी उद्धारगती म्हणोनी चरणी लागती. एखादे समयी लीलेसी पर्वत करसी तृणासरसी, पर्वत पाहसी कोपेसी भस्म होय निर्धारी. तूची सृष्टी स्थापिसी तूची सर्वांचे पोषण करीसी, तूची करता प्रळयासी त्रिमूर्ती जगद्गुरु. तुझा महिमा वर्णावयासी मती नाही आम्हासी, उद्धारावे दीनासी शरणागता वरप्रदा. ऐसे विप्र विनविती श्री गुरु त्यासी निरोप देती, तुम्ही क्षोभविला भारती त्रिविक्रम महामुनी. आणिक केले बहुत दोषी निंदिले सर्व विप्रांसी, पावाल जन्म ब्रह्मराक्षसी आपुली जोडी भोगावी. आपुले आर्जव आपणापासी भोगिजे पुण्य पापासी, निष्कृती न होता क्रियमाणासी गती नाही परियेसा. श्री गुरुवचन ऐकोनी लागती विप्र दोघे चरणी, कधी उद्धारो भवार्णवी म्हणोनिया विनविती. श्री गुरुनाथ कृपामूर्ती त्या विप्राते निरोप देती, ब्रह्मराक्षस व्हाल प्रख्याती संवत्सर 12 पर्यंत.
अनुतप्त झालिया कारण, शांतिरूप असाल जाण, जो का शुकनारायण प्रथम वाक्य म्हणतसा. तुमचे पाप शुद्ध होता, द्विज येईल पर्यटता, पुढील वाक्य तुम्हा सांगता उद्धारगती होईल. आता जावे गंगेसी, थान बरवे बैसावयासी, म्हणोनी निरोपिती त्यासी गेले विप्रते वेळी. निघता ग्रामा बाहेरी, हृदयशूल अपरंपारी, जाता क्षण नदी तिरी विप्रपंचत्व पावले. आपण केल्या कर्मासी प्रयत्न नाही आणिकासी, ऐसे विप्रतामसी आत्मघातकी तेची जाणा. श्री गुरुवचन येणे परी अन्यथा नव्हे निर्धारी, झाले राक्षस द्विजवरी 12 वर्षी गती पावले. विप्र पाठविले गंगेसी, मागे कथा वर्तली कैसी, नामधारक शिष्यासी सिद्ध सांगे अवधारा. पतित झाला महाज्ञानी, जाती स्मरण सप्तजन्मी, पूर्वापर विप्र म्हणोनी निर्धार केला मनात. नमन करुनी श्री गुरुसी, विनवी पतित भक्तीसी, अज्ञान माया तिमिरासी ज्योतिरूप जगद्गुरु. विप्र होतो पूर्वी आपण, केवी झालो जातीहीन, सांगावेजी विस्तारोन त्रिकाळ ज्ञान अंतर साक्षी. जन्मांतरे आपण देख, पाप केले महादोष, विस्तारावे स्वामी पिनाक नृसिंह सरस्वती सांगपा. ऐसे वचन ऐकोनी सांगती गुरु प्रकाशुनी, म्हणोनी सांगती सिद्धमुनी नामधारक शिष्यासी. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, पुढील कथा ऐकता नर पतित होय ब्रह्मज्ञानी. ऐसी पुण्य पावन कथा ऐकता उद्धार अनाथा, पावे चतुर्विध पुरुषार्था निश्चयेसी जाणपा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे मदोन्मत्त विप्रशापकथनं नाम सप्तविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.